त्यांनी आपला सांस्कृतिक वारसा जपला आहे आणि त्यांच्या त्या कलरफुल ॲपिअरन्सचं मला लहानपणापासूनच कौतुक आहे. तर मी ठरवलं की आपण जरीमरी किंवा पोतराज यांचे कोलाज वर्क करावे. तर आज आपण करणार आहोत कोलाज वर्क पोतराज.
हे असं सरळ करू का?
तर कडक लक्ष्मीचं कोलाज वर्क करण्यासाठी आपण हा बेस करून घेतला आहे लाईट ब्लू आणि लाईट ग्रीन कलरचा. या डार्क ब्राऊन कलरच्या पेपरवर आपण काढून घेणार आहोत चित्र Kadaklaxami. हे काढलेले चित्र आपण कात्रीने कापून घेऊया. हे कापलेले चित्र आपण चिकटवून घेऊया फेविकॉलनी. हे हात मुद्दामून चिकटवले नाही आहेत. कडक लक्ष्मीच्या ड्रेससाठी अशा प्रकारे पोस्टर कलरने वेगवेगळे आकार कापून घेतलेत, ते आपण आता चिकटवूया. अशा प्रकारे चिकटवून घेतल्या कडक लक्ष्मीच्या ड्रेसच्या झिळमिळ्या. आता चिकटवूया पाय. आता हा हात असा वळवून घेऊया आणि या हातात मी लोकरीने एक आसूड तयार करून घेतला आहे कडक लक्ष्मीचा. हा असा चिकटवूया. अशा प्रकारे चिकटवला आसूड किंवा ज्याला आपण म्हणतो चाबूक. माळेसाठी चिकटवल्या कवड्या. अजून एक काळी माळ चिकटवून घेतली. डोक्यावर चिकटवूया अशा प्रकारे केस. कडक लक्ष्मींचे केस वाढलेले असतात. आता रंगांनी डिटेल्स रंगवून घेऊया. अशा प्रकारे करून घेऊया कडक लक्ष्मीचं कलरिंग, तसेच आपल्या आवडीनुसार डेकोरेशन. कडकड कडाड कडकड कडाड असूड बडवीत आली, आली Kadaklaxami आली, आली Kadaklaxami आली.
आई भक्ताला पाव ग आई, संकटाला धाव ग आई, लेकीबाईंना सुरक्षित ठेव ग आई.
आपण माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you very much.